नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या आज त्याच विषयावर, परंतु त्याच व्यक्तीच्या विषयावर, परंतु माहिती घेऊन तुमच्या पुढे आलेली आहे. आणि जी माहिती घेऊन मी तुमच्या पुढे येते त्यातनं बऱ्याच माझ्या मराठा बांधवांचा, सच्चा मराठा लोकांचा फायदा होतोय. माझ्या माहितीमुळे त्यांना कळतंय नेमकं काय चालू आहे. सो हरकत नाही, याच माहितीवर चर्चा करूया. या पटापट चर्चेला सुरुवात करूया. आजचा विषय आहे, जरांगेने मराठा तरुणांना फसवण्याचं काम चालू केलेलं आहे. जे भावी आमदार आहेत, ज्यांना आमदारकीचे स्वप्न बघितले आले बघितलेले आहेत, जे सर्वसामान्य घरातले मराठा बांधव आहेत, त्यांना ते स्वप्न उराशी बाळगून ते जरांग्याला भेटायला जात आहेत, त्याच्या भेटीगाठी घेत आहेत की आम्हाला कुठेतरी तिकीट मिळेल किंवा आम्ही अपक्ष जरी उभं राहिलो तरी हा बाबा आम्हाला मदत करेल, या आशेने, या आकांक्षेने आमदारकीचं स्वप्न उराशी बाळगून त्याच्या भेटीला जात आहेत. हा बाबा बोलवतोय, कोण कोण इच्छुक आहेत या मला भेटायला, पेट्या घेऊन या, हा खोके घेऊन या, बॉक्स घेऊन या, काय काय असेल ते घेऊन या, नक्कीच तुम्हाला तिकीट देण्यात येईल किंवा नक्कीच तुम्हाला सपोर्ट करण्यात येईल. काहींना तुतारी गटाकडनं तिकीट देण्यात येईल, ह्या बाबांनी सांगितलं की देणार. काहींना मशाल देणार तिकीट, उरले सुरले मी उभे करणार अपक्ष म्हणून. असं एकंदरीत त्याचा खेळ चालू आहे. सो हा जो खेळ चालू आहे तो रात्रीच खेळ चाले असं चालू आहे. ज्या फार्म हाऊसवर तो थांबलेला आहे त्या फार्म हाऊसकडे आत्ता सध्या भावी आमदारांची फार रीग लागलेली आहे, रांग लागलेली आहे. आणि ते जे भावी आमदार आहेत याच्या तोंडाने यांनी सांगितले आजच्या बाईटमध्ये, आठ तासापूर्वीचं त्याचं बाईट आहे आणि त्या बाईटमध्ये तो बोललेला आहे मीडियाच्या समोर की आमच्याकडं लय बक्कळ पोर आहेत, आमच्याकडं गाड्या भरू भरू येतात, एका गाडीत मध्ये चार चार पाच पाच येत आहेत. बघा, मला मग अशी आले ते म्हटला थोड्या वेळापूर्वी भेटायला आले होते मला, तो मला साहेब माझी लय पोच आहे, माझी लय ओळख आहे, माझ्याकडं लक्ष असू द्या. म्हणजे हा साहेब झालेला आहे हल्ली चिलम फुक्या, तर माझ्याकडं लक्ष असू द्या साहेब, आणि मी फार माझं काम लय साहेब चांगलं आहे, माझं आमकं साहेब. तो गाडीत जाऊन बसत नाही तर दुसरा त्याच्याच गाडीत बसलेला मला भेटायला आला. म्हटला मला मरुट मराठा तरुणांना सांगायचं एक, मी जे सांगते हे लक्षात घ्या, ही बाब ही बाब लक्षात घ्या, हा किती जणांच्या भावनाशी खेळतोय.
लक्षात घ्या. म्हणजे काय झालं, यांनी आत्ता मराठा तरुणांची कशी फसवणूक करणं लावली, यांनी मराठा तरुणांना कसं झुलवत ठेवणं लावलेलं आहे, हे या गोष्टी गोष्टीतनं तुम्ही लक्षात घ्या. त्याच्या तोंडाने त्याने सांगितलंय की मला गाडी भरून लोक भेटायला आली होती, त्या गाडीमध्ये चार पाच जण होती, त्यातला एक मला एकाला आमदार व्हायचं म्हणून तो चार पाच जणांना घेऊन आला होता की बाबा माझी अशी पोच आहे, माझ्यावर लक्ष ठेवा, मी अशी कामं केलेली आहे, मी त्या पात्रतेचा आहे वगैरे वगैरे. तो जाऊन गाडीत बसत नाही तर त्याच गाडीत बसलेला दुसरा एक उतरून आला आणि मला म्हटलं मी पण काही कमी नाही बरं का, मी पण पात्रतेचा आहे, मी आपलं उगाच त्याच्या गाडीत बसून आलो. म्हणजे एकंदरीत काय तर त्या गाडीत बसून गेलेले लोक या लोकांच्या भावनाशी हा माणूस खेळतोय. हा त्यांना असा संदेश देत नाहीये की नाही तुम्ही भांडू नका, तुमच्यातला प्रामाणिक जो असेल तो सगळ्यांनी मिळून मला एक द्या, नाही तर तो खेळतोय मस्त आणि त्यांची खिल्ली उडवतोय. असे आहेत आमचे येडे म्हणून नाही का, एकाच गाडीत चार चार बसून येतात आणि ते चारही वेगवेगळ्या पद्धतीने मला भेटून सांगतायत की मी पात्रतेचा आहे, तो म्हणतो मी पात्रतेचा आहे, हा म्हणतो मी पात्रतेचा आहे. जे म्हणजेच काय तर हा आपल्या मराठा तरुणांमध्ये भांडणं लावण्याचं काम या माणसाने चालू केलेलं आहे. मराठा तरुणांची माथी भडकवण्याचं काम या माणसाने चालू केलेलं आहे. म्हणजे काय होईल बघा, आपण बघितलंय राजकारणासाठी एकमेकांचे मुर्दे पडतात. आपण बघितलं बराच वेळा की राजकारणासाठी अक्षरशः बाप मुलाचा नसतो, मुलगा बापाचा नसतो. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलंय की या घटना घडतात, अक्षरशः सख्खे भाऊ एकमेकांचे वैरी होतात, कितीतरी आपण बघतोय. आणि याने काय केलं, याने आज जे काय झालं ते सांगितलं, म्हणजेच काय तर आता त्या गाडीत आलेले मित्र म्हणजे त्या मित्रांच्या मध्येच भांडणं लागली पाहिजेत, एखाद्याचा फडशा पाडला पाहिजे, त्यांनी एकमेकांची मर्डर केली पाहिजेत, या उद्देशाने या माणसाची भांडणं चालू चालू आहे आणि याची रणनीती चालू आहे. म्हणजेच काय बघा, ही भांडणं का चालू केली त्यांनी, हे का त्यांनी पेटवून दिलं, म्हणजे यांची ज्या वेळेला भांडणं चालू होतील दोघांची आपसामध्ये, म्हणजे त्याचं म्हणणं आहे त्या गाडीमध्ये आलेले पाच जण ते पाचचे पाचही इच्छुक होते, म्हणजे या पाच जणांची भांडणं लागणार. आता यांनी काय सांगितलं, मला या या तारखेपर्यंत डेटा द्या, प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यातला डेटा द्या मला, प्रत्येक तालुक्यातला डेटा द्या. आणि जसं लोकसभेला झालं की आमच्या तरुणांची भांडणं होत होते, आमची पोरं नाही का कुठेतरी बाबा हे करत होते, म्हणून आम्ही काय केलं, आम्ही थांबवलं, आम्ही लढणार नाही आहोत, आम्ही काय करणार आहोत तर आम्ही शरद पवार गटाला मदत करणार आहोत, आम्ही महाविकास आघाडीला मदत करणार आहोत. याला खऱ्या अर्थाने गाड्या पुरवणारी लोक, याला खऱ्या अर्थाने पब्लिक पुरवणारी लोक याच्या सभेला, ज्यांना याने मधाचं बोट त्यांच्या तोंडाला लावलेलं आहे, त्या लोकांना आश्वासन दिलेलं आहे, नाही नाही मी तुलाच तिकीट देणार, तू निवडून येणार ना, मग तू इतक्या शंभर गाड्या भरून तुझ्या गावातनं लोक आलीच पाहिजेत, तुझ्या तालुक्यातनं आलीच पाहिजेत, माझ्या सभेला लोक आलीच पाहिजेत. म्हणजे त्यांना आमदारकीचे डोहाळे याने लावून दिलेले आहेत. त्या अपेक्षेवर, त्या आशेवर त्या लोकांनी गाड्या भरू भरू याच्या सभेला माणसं पाठवलेली आहेत. आणि आता याने काय करणं लावलं, आता हा त्यांच्यातल्या त्यांच्यातच भांडणं लावणं लावून द्यायचं काम करायला लागला. त्याचं कारण त्यांच्यात जर भांडणं लागली तर ही आपसात भांडत बसतील आणि मग याला म्हणायला आपलं मोकळं, हे हे काय आमच्यातमध्ये काही एक विचार होत नव्हता, मग त्यामुळं आम्ही असं ठरवलं की महाविकास आघाडीलाच आम्हाला निवडून द्यायचं आहे. आलं लक्षात? असं काम त्याने करणं लावलेलं आहे. तर काय मराठा तरुणांना मला सांगायचं, भावी आमदारांना मला सांगायचं की जे लोक तुम्ही आत्ता त्याच्या मागं पळत आहेत त्या लोकांनी विचार करा, हा माणूस फक्त आणि फक्त आणि फक्त तुमचा वापर करून घेत आहे, तुमचे पैसे पण संपवत आहे, तुमची जे मित्रमंडळी तुम्ही घेऊन जाताय तर तुमच्या मित्रामित्रांमध्ये भांडणं पण लावत आहे, ह्याने गावागावामध्ये जाती जातीमध्ये भांडणं पेटून दिलेली आहे, याने गावामध्ये एकोपा ठेवलेला नाहीये. परंतु आता हा मराठ्यांच्या मुलां मुलांमध्ये सुद्धा भांडणं लावणार आहेत की जे भावी आमदारांचे स्वप्न बाळगून आहेत. याच्या सभेला मी गाड्या पाठवलेल्या होत्या, मी याच्या सभेला माणसं पाठवलेली होती, मी खर्च केलेला आहे, म्हणजे हा माणूस मला निवडून आणून देण्यासाठी मदत करेल. तर हे डोक्यातनं काढून टाका. आत्ताची त्याची आठ तासापूर्वीची जर बाईट बघितली तर तो सांगतोय एका गाडीत बसून पाच पाच जण येतात आणि ते पाचही म्हणतायत की मी पात्रतेचा आहे, आणि ही ही करतो त्याच्यावर. म्हणजे त्याला याचं गांभीर्य नाहीये की ही पाच जण एकमेकांचे उद्या मुडदे पाडतील की मला आमदारकीचं तिकीट भेटावं, तू का बरं माझ्यामध्ये येतोय, मला आमदारकीचं तिकीट भेटावं, तू का माझ्यामध्ये येतोय, म्हणून ही लोक एकमेकांचा मुडदे पाडतील याची त्याला खंत नाही, याची त्याला भीती नाही. काय तो आपला मस्त मस्करी घेतोय, खिल्ली उडवतोय त्या लोकांची की जे जीवाच्या आकांतेने त्यांच्याजवळ जातायत, सांगतायत की बाबा मी त्या पात्रतेचा आहे. मग त्यावेळेला तू त्यांना समजावून सांग ना की तुम्ही पाच पाच जण जर बोलताय एकाच गाडीत बसून येताय आणि मला वेगवेगळ्या पद्धतीने भेटून बोलतायत की मी पात्रतेचा आहे, तर असं चालणार नाही, आपल्याला एकच द्यावं लागेल. हा ते सांगत नाहीये, हा सगळ्यांचा गैरफायदा घेतोय, सगळ्यांचा, सगळ्यांनी बंडल आणा, सगळ्यांनी पेट्या भरून आणा माझ्याकडे, मी सगळ्यांना निवडून देतोय, असं एकंदरीत त्याचं काम आता चालू आहे. तर म्हणजेच काय, मकरंद अनासपुरेचा पिक्चर तुम्ही बघितलेलाच असेल, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, तसा आता जरांगेचा गोंधळ चालू चालू झालेला आहे बरं का. सराटीमध्ये गोंधळ, सिल्वर ओकला मुजरा, सराटीमध्ये याचा गोंधळ चालू आहे भावी आमदारांना घेऊन, आणि सिल्वर ओकमध्ये हा मुजरा करतोय जरांगे. बिलकुल अशा पद्धतीमध्ये याने ह्याचं चालू केलेलं आहे काम. दुसरा विषय असा की आता याचं चालू झालेलं आहे, पुण्यामध्ये याची रॅली आहे ना, तर पुण्याच्या रॅली रॅलीला महाराष्ट्रातनं लोक बोलवणं चालू आहे. का तर पुण्यातली लोक पुन्हा हे हिंदुत्ववादासाठी प्रसिद्ध आहे हो, हा हिंदू धर्मासाठी, हिंदुत्वासाठी पुन्हा प्रसिद्ध आहे बिलकुल.
सर्व देवधर्म हे सर्व देव हे पुण्यातनं पुण्यामध्ये येऊन बसलेले आहेत. साधू संत पुण्यामध्ये येऊन बसलेले आहेत. आमचे संत तुकाराम महाराज हे पुण्यामध्येच आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली पुण्यामध्येच आहेत. दगडूशेठ पुण्यामध्येच आहेत. खूप सारे देव आमचे पुण्यनगरीमध्ये येऊन बसलेले आहेत. त्याच्यामुळं याच्या एकंदरीत आता लक्षात आलेलं आहे की पुण्यातनं आपल्याला पाहिजे तसा सपोर्ट मिळणार नाही. मग पुण्याला डोक्यावर घ्यायचं काम चालू केलेलं आहे त्यांनी. पुन्हा पुण्यातले लोक लय कट्टर हो, पुण्यातले लोक लय असे हो, लय येडे हो पुण्याचे, म्हणजे ते जमले पाहिजेत असं नाही का, एक याच्या सभेला ते जमले पाहिजेत, ह्याच्या रॅलीला ते जमले पाहिजेत, म्हणून त्यांच्या डोक्यात आपलं असं चालू याचं पेटवण्याचं. आता बऱ्याच जणांना फोन करून करून स्टिकर न्या, गाडीला लावायला स्टिकर न्या, हा स्टिकर साहेबांकडनं स्टिकर आलेले छापून जरांगेसाठी, माझा स्टिकर न्या, स्टिकर न्या. महा मराठा महासंघाच्या लोकांनी हे कार्य हाती घेतलेलं आहे की पुण्याची सभा जी आहे किंवा रॅली जी आहे त्याची ती आपली पार पडली पाहिजे. सो याच्यासाठी ते पार नाही का, परंतु <coughs> माझं पुणं हे कधीच विसरणार नाही की माझ्या पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केलेली होती, हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे. त्यामुळं पुणे हे हिंदुत्वाला कधीही डावलणार नाही, पुणे हे हिंदुत्वाला कधीही डावलणार नाही, एवढं लक्षात ठेवा. हा, त्याला किती नाचायचं ते नाच बाबा, तू किती नंगा नाच करायचा आहे तुला तो कर, परंतु पुण्याच्या लोकांनी मात्र हा, परंतु तुला महाविकास आघाडीची माणसं मात्र तुझ्या रॅलीमध्ये येणार आहे, पुण्यातनं नाही तर महाराष्ट्रातनं जमा होणार आहे. आणि ते जमा करण्यासाठीच आता याने सराटीकडे भावी आमदारांची रीग लावलेली आहे की तुम्ही या, तुम्ही खोके घेऊन या, तुम्ही गाडीतनं माणसं पाठवा, गाड्या गाड्या भरू भरू माणसं पाठवा पुण्याला सुद्धा. आणि हो, त्या सभेला तुमची माणसं आली पाहिजे, ज्याची माणसं जास्त येईल, ज्याच्या गाड्या भरून जास्त येतील, ज्याच्या जिल्ह्यातनं ज्याच्या तालुक्यातनं, त्याला मी तिकीट देणार, त्याला मी निवडून देणार, त्याला मी साहेबांकडे मुजरा करून तिकीट मिळवून देणार. जसं बजरंग बाप्पाला निवडून दिलं, त्याला तिथं वाचता येईना, त्याला तिथं बोलता येईना, तो याला नमन करतोय तिथं. म्हणजे असे महाभाग आहेत आपले. सो त्या पद्धतीमध्ये त्याचं चालू आहे की बाबा तुम्ही या, तुम्ही गाड्या भरून पाठवा आणि हो सपोर्ट करा मला, मी तुम्हाला, तुम्ही एकमेकांचे मर्डर कसे कराल हा याचं मी प्लॅनिंग करतो. आणि त्याचं त्याने करणं लावलंय की तो तोंडाने सांगतो, एकाच गाडीत बसून चार लोक येतात, ते चारीचे चारही इच्छुक असतात. आणि जो मला भेटायला आलेला असतो की बाबा माझी पात्रता आहे, तो त्याच्या गाडीत जाऊन बसला की दुसऱ्या गाडीतनं उतरवतो, मग तो माझी पण आहे बरं का, मी आपला असंच त्याच्या गाडीत बसून आलेलो आहे. म्हणजे काय, तर ज्या वेळेला ते घरी जातील त्यावेळेला त्यांनी मुर्दे पाडले पाहिजेत एकमेकांची की हा माझ्यासोबत तू माझी हे करण्यासाठी आला, तिथे गेल्यावर तुझं मांडलं का तू, म्हणजे याला एवढी सुद्धा भीती नाही की यांच्यामध्ये वैर लागेल. म्हणजे यांनी काय केलं दाखवून द्या, देतोय हा याच्या तोंडाने बघा, हा घाबरत नाही, हा आपलं सरळ सरळ सगळं ओपन होतोय, सगळं ओपन करतोय समाजापुढं, तो कोणाच्या बापालाही भीत नाही. आणि मी राजा, मी सर्वे सर्वा मराठा समाजाचा, मी जे म्हणेल तेच चालेल, मी जे म्हणेल तेच होईल. सो हे जे त्याच्या डोक्यामध्ये हवा गेलेली ना, सो ही हवा आता निघालेली आहे आणि ती हवा निघाली त्याच्यामुळेच त्यांनी काय केलं, भावी आमदारांना लालच दाखवणं लावलेली आहे. आणि बऱ्याच पक्षामध्ये भावी आमदार असतात, माहिती आहे तुम्हाला, प्रत्येक पक्षामध्ये असतात. तर याच्याकडं मराठा नसणारच आहे आता, आरक्षणासाठी याच्याकडे कुणी जाणारच नाही, एवढं लक्षात ठेवा. याच्याकडे जी जाणार आहे ते राजकारण ज्यांना करायचं आहे तीच लोक जाणार आहे. मग मला जरांगेला एक विचारायचं आहे आता की आता तू जे लोक निवडून आणणार आहेत ज्या ज्या पक्षाची, त्यांच्याकडनं बॉन्ड पेपर करून घेतो का बाबा रे? करून घे ना अगोदर आणि तो समाजाला दाखव की मी यांच्याकडनं स्टॅम्प पेपरवर पाचशेच्या हजाराच्या काय स्टॅम्प पेपर असेल त्याच्यावर बॉन्ड बनवून घेतलेला आहे की ही लोक यांना आम्ही मतदान करणार आहोत, या या पक्षाच्या लोकांना मतदान करणार आहोत, किंवा हा हा कॅन्डिडेट आहे जो मी मराठा समाजाच्या वतीने उभा करणार आहे आणि हा कॅन्डिडेट ज्यावेळेला निवडून येणार आहे त्यावेळेला तो मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार आहे ओबीसी मधनच, संविधानाचे नियम तोडून. असं तू त्यांच्याकडनं लेखी घे आणि हे समाजाला दाखव. जे तू भ्रमित करण्याचं काम समाजाला चालू केलेलं आहे, जे तू वेड्यात काढण्याचं काम समाजाला चालू केलेलं आहे, जी तू गँग सज्ज केलेली आहे तुझी, जी माझ्या याच्यावर आता नाही का चालू आहेत कमेंट, सो याने काही फरक पडणार नाही. मी त्या कमेंटकडे लक्षही देत नाही. हाती चले बाजार कुत्रे भोके हजार, तसे तुझे कुत्रे तू हजार माझ्या अकाउंटवर टाकलेली आहेत, आता आहे साडेतीन हजार, तर ते साडेतीन हजार त्यातले माझे असणार आहेत बरेच समर्थक, आणि तुझे काय त्याच्यातमध्ये असणार ते भुकणारे कुत्रे. सो हरकत नाही आहे, अशी तू कितीही कुत्रे लावून दिलेत भुकायला तरी मला फरक पडणार नाही. मी तुझ्या विरोधात बोलत राहणार राहणार आणि बोलणार, कारण माझ्या बोलण्याने बराच फरक पडलेला आहे आणि मला फार त्याचा आनंद आहे की तुझ्यासारख्या खोटारड्या माणसाचा चेहरा मी समाजापुढे उघडा केलेला आहे आणि समाजाने ते मान्य केलेलं आहे, समाजाच्या ते लक्षात आलेलं आहे आणि समाज माझे आभार व्यक्त करतोय त्याबद्दल की ताई तुमचे खूप खूप आभार, तुमच्यामुळं आम्हाला या नालायक माणसाचा खरा चेहरा दिसलाय की याने मराठा आरक्षणाच्या आमिष दाखवून आम्हाला किंवा त्याच्या आडून जे काय यांनी राजकारण चालू केलेलं होतं ते राजकारण तुम्ही आमच्या नजरेस आणून दिलं. तुम्ही घाबरल्या नाहीत, तुम्हाला इतकं ट्रोल केलं याच्या लोकांनी, ह्याने अगदी अशी फौज सोडली होती तुमच्यावर, परंतु तुम्ही एकटे अगदी पदर खोचून हे युद्ध लढल्यात आणि लढतायत. हो, शेवटच्या श्वासापर्यंत लढेल. याचा खरा चेहरा मला समाजाला दाखवून द्यायचा होता, तुम्ही दाखवून दिलाय आणि याच्या पुढेही दाखवून देत राहणार. sangita wankhede थांबणार नाही एवढं लक्षात ठेवा, आणि घाबरणार तर याच्या बापाला नाही, एक एक सूतभरही मी मागं हटणार नाही, कळलं ना? हा, एक सूतभरही मागं हटणार नाही. ज्या जागेवर मी उभी आहे ना खंबीरपणे, त्या जागेवरनं माझी भूमिका मी मांडते आणि मांडत राहणार याच्याबरोबर, याच्या विरोधातली. आणि हो, मी बोललेल्या जवळजवळ बऱ्याच गोष्टी खऱ्या झाल्या आहेत. मी हा विषय दररोज सांगते, एकच फक्त राहिलेली खरी पाहिजे ती म्हणजे याच्या मागे समाज दगडी घेऊन लागणार आहे आणि तो लागणार. आता हा म्हणतो माझ्यामुळं ते आरक्षण गेलंच नाही ई डब्ल्यू एसचं, ते सरकारमुळेच गेलं का? तर सरकारने ते दहा टक्के का दिलं आम्हाला? अरे मूर्ख माणसा, नियम आहे, तू ओबीसी मधनं मागतोय, जर ओबीसी मध्ये समाज गेला तरी सुद्धा ते ईडब्ल्यू एस मिळणार नाही. पुन्हा पुन्हा मी तेच सांगते, जरी दहा टक्के नाही दिलं असतं ना तरी तू जे मागतोय ओबीसीतनं, ओबीसीतनं जरा दिलंय तरी सुद्धा ईडब्ल्यू एसचा लाभ मराठ्यांना घेता येणार नाही. त्याचं कारण कुठलंही आरक्षण ज्या व्यक्तीला एकाच आरक्षणाचा लाभ घेता येईल. मग तुम्ही जर अगोदर कुठल्या तरी आरक्षण घेताय, म्हणजे एस सी असेल, एन टी असेल, ओबीसी असेल, तर तुम्ही जर ह्या आरक्षणाचा लाभ घेत असाल तर तुम्हाला ईडब्ल्यू एसचा लाभ घेता येणार नाही. हे अगदी स्पष्ट चित्र आहे. त्यामुळे तू मूर्खासारखा बरळू नकोस की यांच्यामुळेच गेलं, यांच्यामुळे. अरे तुला अक्कल नावाचा तुझ्या भेजा आहे का भेजा का गांजा भरलाय त्याच्यामध्ये? तू जरा तो काढ भेजा तुझा, धुवून काढ आणि तो परत भर, म्हणजे तुला कळेल तू काय बोलतोय ते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला तो आव्हान देतोय, वारंवार आव्हान देतोय म्हणायला हरकत नाही की आम्हाला पाहिजेच, मी मिळवेलच, मी घेतल्याशिवाय राहणारच नाही. म्हणजे काय, तर संविधानाची पायमल्ली याला करायची आहे. जे संविधानिकरित्या आहे ते याला नकोय, जे बेकायदेशीररित्या आहे, संविधानाच्या बाहेर आहे ते याला हवंय आणि ते याला दादागिरी करू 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 मिळवणार हा, असं याचं मत आहे. सो असं होणार नाही. तू कितीही दादागिरी कर, तू कितीही नालायकपणा कर, या देशाला संविधान लागू आहे, लक्षात ठेव. हा, तुला या देशाचा बांगलादेश करायचा, या देशाचा पाकिस्तान करायचा आहे, त्याच्यासाठी तू सुपारी घेतलेली आहे, हरकत नाहीये. तुझ्या खलिस्तान्यांना जाऊन राकेश टिकैतीला जाऊन भेटला, त्याच वेळेला समाजाच्या बऱ्यापैकी लक्षात आलेलं आहे की तुझा उद्देश काय आहे, तुला काय घडवून आणायचं आहे देशामध्ये. एक लक्षात ठेवा, जोपर्यंत काँग्रेस सरकार होतं ना त्यावेळेला पाकिस्तानवाले फार माजलेले होते, फार माजलेले होते. आव्हान करायचे आपल्याला तिथनं, कितीतरी हल्ले आपल्यावर घडवून आणलेत. बघितलं तुम्ही, काश्मीरमध्ये आपले जवान दर महिन्याला शहीद होत होते. परंतु जसं भाजपचं सरकार आलंय, मोदी साहेब आलेत, तसं त्यांच्या तोंडाला बोळा बसलाय. हा, आता ते काश्मीर नाही मागते, आता ते आटा, दाल, चावल ह्याच्यासाठी ते मोहताज आहेत. ही मोदी साहेबांची कृपा बरं का, लक्षात घ्या. आणि मग हेही लक्षात घ्या की त्यांना माज एवढा जो येत होता ना पाकिस्तानवाल्यांना, तो कोणामुळे येत होता? राहुल गांधीमुळे येत होता. पुरवत होता ना बाबा, सगळी रसद त्यांना पुरवत होता, जे काय पाहिजे ते पुरवत होता. परंतु आता काय झालं, कसे हाल केले मोदींनी, हा ते होणार बघा, हरकतच नाहीये. आणि यांना तेच हाल आपल्या देशाचे करायचे आहेत, हिंदुत्व संपवायचं आहे यांना, आणि तेच हाल यांना आपले करायचे आहेत. परंतु आपले हाल आपण होऊ द्यायचे नाही. अगदी खंबीरपणे आपल्या मुद्द्यांवर ठामपणे उभे राहा. आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला हे हिंदुत्ववादी सरकारच निवडून आणायचं आहे. आपल्याला आघाडी सरकारलाच निवडून आणायचं आहे, आपल्याला युती सरकारलाच निवडून आणायचं आहे, आपल्याला महाविकास ते आघाडीला निवडून आणायचं नाही, आपल्याला महायुतीलाच निवडून आणायचं आहे. त्याचं कारण पाकिस्तान बघा, बांगलादेश बघा, काय हाल चाललेत त्यांचे. त्यामुळे आपल्याला आपले हाल होऊ द्यायचे नाहीत, त्यांना आपले हाल करायचे आहेत, परंतु आपल्याला आपले हाल होऊ द्यायचे नाहीत, ते आपल्या हातात आहे. आणि जरांगेसारखी जी पिल्लावळ त्यांनी सोडलेली आहे ती बऱ्यापैकी आता मुरवणारा टाकून द्या मला असं वाटतं त्याला, नाही का. सो नाचत बस बघा बाबा, थोड्या दिवसानंतर नक्कीच त्याला फार्म हाऊस नाही, त्याला या राकेश टिकैती सोबत तिकडे जाऊन राहावं लागणार आहे. नक्कीच समाज त्याच्या मागे दगडी घेऊन लागणार आहे, एवढं लक्षात ठेवा. याचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही समाज, कारण याच्यामुळं समाजाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, फार मोठं नुकसान झालेलं आहे याच्यामुळे. आणि हे समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि ते लक्षात मी आणून दिलेलं आहे, त्यामुळे मला माझ्यावर फार अभिमान आहे. आणि हे जे माझं काम आहे ते मी अगदी प्रामाणिकपणे सातत्यानं करत राहील, तो हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच, तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय हिंदू राष्ट्र.